नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. तर आज मी तुम्हाला दाखवतोय बेटावदचा बैल बाजार दाखवतोय. हा जो बाजार आहे मित्रांनो, हा गाव पातळीचा बाजार आहे. आजची तारीख आहे सात फेब्रुवारी, वार शुक्रवार, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. धुळेचा बाजार येतो मित्रांनो. इथं काही गावातले व्यापारी आणि गावातले काही शेतकरी आलेले असतात. गाव पातळीचा हा बाजार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. आता ही मुस्ताक पटेलची दावणी मित्रांनो, यांच्या दावणीच्या पण आपण तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत. देवा शेटची दावणीच्या पण जोड्या दाखवणार आहोत आणि अजित शेटच्या दावणीच्या पण जोड्या दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता इथले जे व्यापारी मित्रांनो, यांच्याकडून तुम्हाला कामाची संपूर्ण गॅरंटी मिळणार आहे, शेती कामाची, जोडींची, आणि आकलून पैसे वगैरे असतात मित्रांनो. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो, ही दावण बघा तुम्ही. आता शरद पाटील आणि अजित शेट यांची दावण आहे. आता दावणीच्या जोड्या बघू शकता तुम्ही, एक नंबर क्वालिटीच्या जोड्या आणलेल्या आहे. नमस्कार दादा, किती जोड्या आपल्याकडे आज?
नमस्कार. आता आहे सहा सहा जोड्या.
सहा जोड्या आहेत का? बरोबर. कुठली खरेदी वगैरे बाकी जोड्यांची?
खरगोन खरगोन.
खरगोनची का? बरोबर. तर मित्रांनो, आता मेला चालू आहे इथं खरगोन, इथं तिथल्या का इथं काही जोड्या आलेल्या आहे. तर तुम्हाला आपण किमती वगैरे पण सांगणार आहोत. आणि त्यांच्याकडून मित्रांनो कामाची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला मिळणार आहे. आकलून पैसे असतात, अगोदर तुम्ही जोडी आकलून घ्या, मग पैसे वगैरे देऊ शकता तुम्ही. एवढ्या खात्रीच्या इथं जोड्या मिळतात मित्रांनो यांच्या दावणीला. आता या जोडीची काय किंमत वगैरे सांगायला?
एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. कशी आहे दादाला ही?
सहा सहा.
सहा सहा दाती. अरे वा. तर बघा मित्रांनो, फक्त सहा सहा दाती, एक दहा सांगायची किंमत आहे जोडीची. कामाची पूर्ण गॅरंटी राहील. इथं झुपून दाखवली जाईल मित्रांनो, तुम्ही घरी पण चेक करू शकता जोडीला.
एक रुपयावर देऊ.
एक रुपयावरती जोडी मिळणार आहे, फक्त एक रुपया बेनावरती जोडी मिळणार आहे.
एकच रुपयावर बॅनर बोलतो जोडी.
बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही. खरगोन यात्रेचा माल आणलेला आहे त्यांनी. आता एक एक जोड आहे मित्रांनो. एक हिचे किती सांगायला?
तीनशे नव्वद.
हिचे नव्वद हजार रुपये. तर बघा मित्रांनो, हिचे नव्वद हजार रुपये सांगायची किंमत आहे. हे पण सहा सहा दाती, हे पण सहा सहा दाती.
सहा सात आठ.
तर बघा मित्रांनो, ही सुद्धा सहा सहा दाती, कामाची संपूर्ण गॅरंटी राहते. मार्के बशीचे स्वतः मालक असतात ते. आणि या मोठी जोडीची हिची एकतीस.
एक लाख तीस.
हे कसे आहेत दाताला?
पूर्ण झाले दादा.
हे पूर्ण झालेले का? तर बघा मित्रांनो, मोठी आता मोठ्या मापाची जोड आहे. जोडची हाईट वगैरे बघू शकता तुम्ही, हायटेड जोड आहे. संपूर्ण कामाची हिची पण गॅरंटी राहील. एक लाख तीस हजार रुपये सांगायची किंमत आहे. दाताला पूर्ण आहे जोड, पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडीची. हे बघा, या जोडीची काय म्हणताय?
यांची एक तीस.
यांचे पण एकतीस आहे. जोड्या बघा मित्रांनो, जोडींची हाईट वगैरे माप वगैरे बघू शकता. मोठ्या मापाच्या जोड्या आहे सर्व. हे बघा बैल बघा तुम्ही, कान वगैरे बघू शकता तुम्ही.
मामा गाडा दूर आहे जरा थोडंसं.
आणि ती जोडी कधी कडची?
हा तिकडची जोडी
त्यांची किती सांगायची?
त्यांचे पंच्याहत्तर.
त्यांचे पंच्याहत्तर हजार रुपये. पूर्ण आहे दाताला? बरं. तर मित्रांनो, जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. आता या ज्या आहेत मित्रांनो, या दोन तीन जोड्या याच्यामधून खरगोन यात्रेच्या त्यांनी जोड्या आणलेल्या आहे. आता तुम्हाला जर जोड्या खरेदी करायच्या असल्यास आपण नंबर वगैरे व्हिडिओमध्ये त्यांचा अजित शेठचा नंबर आपण दिलेला आहे. आता जोड बघा मित्रांनो तुम्ही, फक्त सहा सात ती जोड आहे. खरगोन यात्रेच्या त्यांनी या जोड्या आणलेल्या आहे आणि परत अजून जोड्या येत आहे मित्रांनो त्यांचे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असल्यास संपर्क करू शकता तुम्ही.
ठीक दे ना मग
बोला ना, तुमने बोलना पडेल ना, बोला कसं काय यावर मग.
तुमले पहिला सोबत फोन ना पडी.
नाव सांग ना, काय नाव सांग.
बोला तुम्ही.
कमी आज काय बी बोलाव.
बिल पंधरा हजार रुपये दिले तुमच्या.
हा, काय मैं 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 जीवन करा तुमने.
अरे बैल बिल मध्ये येणार आहे काय बी.
बरोबर आहे, तो बैल बी ना, बैल बिन खुटावर बांधेल.
त्या मागतात ते चालेल तुम्ही नाही.
सात हजार बिल दर्शी का नाही?
कितला आहे ना पंधराचा
हा तुम्हाला वीस बावीस आहे.
हा ना मग
या बावीस हजार बैल
काय नाही.
तुम्ही बी नेमन सांगा ना, तुम्ही नेमन बोला ना हो.
पण तुम्ही इथले दोन बघा. बस एकतीस
मग सांग भैया
आणि आज लय जाय मोठा बैल डायरेक्ट.
म्हणून घ्या.
नाही होणार
द्या रे, ऐका रे, किती द्या रे, चांगला माणूस आहे.
बैल काय त्याच्या आधी ना बैल ना अजून बैल येले.
तर मित्रांनो बदल्यावर चालू आहे त्यांचा.
त्यांना वजन ना पाहिजे द्या वजन ना.
हो काही नाही, एककडे नाही
सांगा सांगा यावर
एक कडे नाही आहे. आम्ही ते ते-
आठ सांग.
नाना कप तेरू दे ना, लय भाव नाही मग लेख नाही राहत्यानच ना ते
मी तेच सांग, मी एक रुपया गाव परत नाही दा मग मला कारण ते होतं ना, मला जाणं होतं.
हा बस नाना तुझे बरोबर सर्दी बी नाही तो एक मिनिट बी हात आणि पहिला हप्ता तुम्हाला हप्ते पोणी
मग तो मग एक मिनिटा मा सांग इथला तो टाइम लागला
बैल जाणे सण
करते ना.
नाही तो बैल तो ना जाणार ना दादा
करल्या ना काय
हा हा असं आहे.
काही बारा तेरा हजार काही आता तरी बी काम होई
तो
तो
जावा
पैसा कट होई जा.
खाली पहिली मुद्दा तर मी लेतो बी नाही बदला.
आता का तो बैल तुमलेच माहित.
<clears throat> तर मित्रांनो व्यवहार झालेला आहे, बदल्यावर व्यवहार झालेला आहे. बदल्यावर झाला का शेट व्यवहार? एक बिल बदला तेवीस हजार रुपये का?
तेवीस.
बरं. तर बघा मित्रांनो बदल्यावर व्यवहार झालेला आहे, बैल बदला तेवीस हजार रुपये. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर मी तुम्हाला आपण आता मुस्ताक पटेल यांच्या दावणीच्या तुम्हाला आपण जोड्या दाखवतोय. दोन जोड्या आहेत त्यांच्याकडे आज, बाकीच्या घरी विकली गेलेली मित्रांनो बैल. नेहमी त्यांच्याकडं इतर दिवस जास्त बैल विकली जातात, त्यामुळे बाजारामध्ये सध्या कमी बैल येत आहे. तर आज दोन जोड्या आहे का मुस्ताक पटेल?
हा, दोन जोड्या.
बरं, पूर्ण आहे का दादा हे जोड?
हा, पूर्ण आता पूर्ण झाले.
आता पूर्ण झालेली आहे का?
हा,
काय किंमत वगैरे या जोडीची?
यांचे पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये सांगायला आहे का?
हो,
तर मित्रांनो जोड बघा, पन्नास हजार रुपये सांगायची किंमत आहे.
एक शिक्का आहे ते, एक जात एक शिक्का.
एक जात एक शिक्का आहेत आणि कामाची गॅरंटी राहील. तुम्हाला इथं बैलगाडीला झोपून दाखवलं जाईल. ती समोरची जोडीची किती बोलले?
का हो, तिचे किती?
यांचे पंचावन्न हजार.
त्यांचे पंचावन्न हजार रुपये.
सहा सात हजार ते.
ते सहा सात दाती, त्यांची पण गॅरंटी राहणार आहे, यांची पण गॅरंटी राहील. तर शेठ तुमचा नंबर बोला.
पंच्याण्णव पंचेचाळीस छत्तीस चौऱ्याहत्तर अठ्ठेचाळीस.
अं, बेटावदपासून किती लांब आहे तुमचं गाव?
पाच किलोमीटर.
पाच किलोमीटर आहे का फक्त?
हो.
तर बघा मित्रांनो, जातोड्याचे राहणारे, बेटावदपासून पाच किलोमीटर अंतर आहे. आता ही जोड बघून घ्या. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल, आपण नंबर वगैरे दिलेला आहे शेटचा.
पूर्ण गॅरंटी पैसे यांचे.
आणि आणि
बाई माणूस कोण का सोडे ना यांना.
बरोबर, बाई माणसाची सुद्धा गॅरंटी राहणार आहे मित्रांनो. समोरची जोडीला सहा सहा दाती दोघी अं, चालू आहेत कामाला.
सहा सात आहे दोघे.
तुम्हाला झुपून दाखवलं जाईल. त्यांचा शेत आहे मित्रांनो, शेतमध्ये सुद्धा तुम्हाला ते झुपून दाखवतील वखर वगैरे. तर मित्रांनो, आता ही जी दावण आहे, ही देवा शेठची दावण आहे. त्यांच्या दावणीला आज अं, आठ दहा बैल आहे. नमस्कार देवा शेठ.
नमस्कार.
अं, ही जोड आहे का? काय सिंगल सिंगल आहे?
हो, जोडे.
ही जोडी आहे का? अं, दादाला कशी आहे?
पूर्ण झाली.
पूर्ण झालेली आहे.
हं.
कामाची गॅरंटी संपूर्ण, मार्के पैशाचे मालक राहणार आपण.
पूर्ण गॅरंटी. मार्क्या पैशाची.
तर मित्रांनो, बेटावद बाजारामध्ये तुम्हाला आकलून पैसे असतात तर तुम्ही जोड घरी घेऊन जा, आकलून बघा, मग पैसे देऊ शकता तुम्ही. कामाची पूर्ण गॅरंटी आहे जोडची. जोड बघा तुम्ही, क्वालिटी आहे मित्रांनो जोडींची. हे बघा बैल बघा तुम्ही. आणि हे लाल
लाल पण पूर्ण झाली.
हे पण पूर्ण झाले. यांची किती सांगायला किंमत?
यांची ऐंशी हजार.
ऐंशी हजार. तर मित्रांनो, आता ही जी किंमत आहे फक्त सांगायची किंमत आहे, व्यवहारमध्ये कमी जास्त शंभर टक्के होतं. इथं अं, तुम्हाला इथं जोड वगैरे झुपून दाखवली जाईल. इथं बैलगाडी वगैरे जर वखरला जरी झोपायची असेल तर दो- तुम्हाला दाखवून दे- देतील ते. जर लांबचे त्यांच्यासाठी सांगतोय आपण. जर तुम्हाला ही जोड खरेदी करायचा असेल तर अं, तुम्ही नक्की वेळ इथं येऊ शकता मित्रांनो बाजारात. अं, जर तुमचं जमत असेल तर बाजारात या. इतर दिवस सुद्धा त्यांच्या बैलजोड्या इथंच असतात. संपर्क वगैरे तुम्ही त्यांच्याशी करू शकता. आणि ती पांढरी जोडीची शेट हम्म त्यांचे पंच्याहत्तर.
पांढरी जोडीची त्यांची पंच्याहत्तर.
हा, मधला सिंगल आहे काय?
हो, सिंगल.
सिंगलचे किती?
पंचेचाळीस.
त्याचे पंचेचाळीस. तर बघा मित्रांनो, कामाची संपूर्ण गॅरंटी राहील त्यांच्याकडून. आकलून पैसे असतील तर अं, देवाशेठ आपला नंबर बोला.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी चौवेचाळीस सदुसष्ट सात.
हम्म हम्म बरं बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड्या बघू शकता तुम्ही, मोठ्या मापाच्या जोड्या आहेत, तयार जोड्या आहेत सर्व. तर मित्रांनो, बाजारामध्ये एक अं, खिलार जोड आलेली. खिलार कशी आहे दाताला भाऊ?
करतात येतात.
करदाती का? गरीब आहे का?
गरीब आहेत.
तर बघा मित्रांनो, करदाती जोड एकदम गरीब आहे. काय किंमत वगैरे या जोडीची?
एक लाख.
एक लाख रुपये का? बरं. तर मित्रांनो, जोडीची सांगायला एक लाख रुपये किंमत आहे. अं, मोठ्या मापाची जोड आहे, कामाची गॅरंटी राहणार आहे.
मार्क्या पैशाची गॅरंटी राहील.
हा हा.
गरीब आहे ना पण? तर बघा मित्र, एकदम गरीब जोडी. एकच जोडी का आपली?
दोन जोड.
ती पण आपली का? तर बघा मित्रांनो, ही एक जोड आहे. याची किती सांगायचे भाऊ?
हा, नव्वद.
याचे किती सांगायला? हिचे नव्वद हजार रुपये. तर मित्रांनो, या जोडीचे नव्वद हजार रुपये किंमत आहे आणि ती खिलारी जोड आहे तिचे एक लाख रुपये सांगायची किमती आहेत. व्यवहारात कमी जास्त होणार आहे.
हा, कमी जास्त.
हाकलून पैसे असतील मित्रांनो, उधार सुद्धा जोड्या देतात इथं बेटावद बाजारामध्ये. तर भाऊ, आपला नंबर सांगा. पाड आहे का नंबर? बरं. तर मित्रांनो, त्यांचा जो नंबर आहे त्र्याऐंशी त्र्याऐंशी एकोणतीस बत्तीस त्रेसष्ट अडोतीस हा नंबर आहे त्यांचा. जर तुम्हाला जोडी खरेदी करायची असेल, खिलारी असेल किंवा ही असेल, तर त्यांच्याशी संपर्क करू शकता तुम्ही.